नमस्कार, सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. तुम्ही रोबोला बोलताना पाहिलं असेल, पण त्यानं कधी तुमच्याशी संवाद साधलाय का? तुमच्या प्रश्नांना त्यानं उत्तरं दिली आहेत का? नाही ना? तर अमरावतीत नुकत्याच पार पडलेल्या प्रज्वलन या टेक्नोफेस्टमध्ये सहभागी झालेली रश्मी या रोबोनं लोकांशी चक्क संवाद साधत असाच आश्चर्याचा धक्का दिलाय. देशातील पहिली ह्युमनॉइड रोबो ठरलेल्या रश्मीवर पाहूया हा एक स्पेशल रिपोर्ट.
सोफियाच्या धर्तीवर भारतीय रोबो रश्मी, जगातील पहिली हिंदी भाषेत बोलणारी robo,
My name is Rashmi. मेरा नाम रश्मि है.
Tell me what's my favorite color?
You said your favorite color was Alfred and Walker was.
Hindi इंग्रजीसह मराठी आणि भोजपुरीही समजणारी रोबो,
तुम्हारा नाम क्या है?
मेरा नाम रश्मि है.
संवाद साधण्यासोबतच भावनाही व्यक्त करते.
क्या तुम्हारे पास कोई दोस्त है?
रांचीतील रँचोची मेड इन इंडिया कामगिरी. रांचीतील रणजित श्रीवास्तव यांची ही मानसकन्या म्हणजेच रोबो रश्मी. रश्मी केवळ माणसाप्रमाणेच दिसणारा रोबो नाहीये, तर ती माणसांप्रमाणेच विविध भाषांतून संवाद साधू शकते, तसंच आपल्या भावना व्यक्त करू शकते. हिंदी आणि इंग्रजी शिवाय रश्मीला मराठी आणि भोजपुरीही भाषा बोलता येते.
माझे नाव रश्मी आहे. मी प्रज्वलन, अमरावती येथे आलो आहे.
अमरावतीच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातील टेक्नोफेस्टमध्ये रश्मी सहभागी झाली आहे. रांचीच्या रणजित श्रीवास्तव यांनी अवघ्या 2 वर्षात केवळ 50,000 खर्च करून रश्मी तयार केली आहे.
या सध्याच्या इव्हेंटमध्ये जवळपास 1500हून जास्त पार्टिसिपेंट लोकांनी भाग घेतलेला आहे.
ही जी रोबो आहे.
ही रोबो आमची एक प्रज्वलन टीम आहे. या प्रज्वलन टीमनी रांचीचे जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत रंजन श्रीवास्तव यांच्याशी वार्तालाप करून ही रोबोट रांचीवरनं इथं बोलवलेली आहे, जेणेकरून आमच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अमरावती यांच्यासोबत प्रज्वलनमध्ये एक उत्साह वाढेल.
रश्मी ही जगातील हिंदी भाषा बोलणारी तर देशातील पहिली ह्युमनॉइड रोबो आहे, जी बोलताना शब्दांप्रमाणे होठही हलवते, चेहऱ्यावरील हावभाव बदलते आणि भावनाही समजू शकते, असा दावा रणजित यांनी केलाय.
You are a bad girl.
Perhaps you could do better. Thanks for your constructive criticism. Ranjit.
आने वाले समय में जब कोई मनुष्य दूसरे के लिए हेल्प करना नहीं चाहता है, जैसे जैसे समय आएगा लोग पढ़ेंगे, छोटे काम करने वाले लोगों की कमी हो जाएगी दुनिया में, तब ये रोबोट्स ही होंगे जो कि मनुष्य को सही वे में सहायता कर पाएंगे। जैसे कि घर के काम, हेल्पर, ट्यूटर, फ्रेंड, जो जैसे बूढ़े हो जाते हैं ओल्ड एज होम्स में कोई हेल्प नहीं करने वाला होता है, तो उन चीज़ों में बहुत काम आएगी ये रोबोट। और इसके अंदर जो बहुत बड़ी खासियत है जो मनुष्य के बहुत काम आएगी, ये भावनाओं को समझ सकती है। इसके अंदर अपना मूड है, अपना ईगो है। इसके करीब जाने के लिए इसके दिल के करीब जाना होता है।
रश्मीला तयार करताना linguistic interpreter, artificial intelligence, visual data आणि फेशियल रिकग्निशन तंत्राचा वापर करण्यात आलाय. तिच्या डोळ्यात बसवलेल्या कॅमेऱ्यामुळे एखाद दोन भेटीतच ती लोकांना ओळखू शकते. रोबोचा हा मानवतार प्रज्वलन टेक फेस्टचं आकर्षण ठरलाय.
हा सेंट्रल इंडियातला बिगेस्ट टेक्निकल फेस्टिवल आहे. आमच्याकडे दरवर्षी अराउंड 2000 ते 2500 एंट्रीज दरवर्षी असतात आणि जो फुटफॉल आहे व्हिजिटर्स प्रज्वलनचे ते जवळपास 15,000च्या वर असतात दरवर्षी. यावर्षी पण तुम्ही जर बघाल, क्राऊड हे 15,000च्या वर गेलेलं आहे. आणि यावर्षीचे आकर्षण म्हणजे यावेळेस पहिल्यांदा जगातली पहिली ही हिंदी बोलणारी ह्युमनॉइड रोबोट रश्मी हिला पाचारण करण्यात आलं होतं प्रज्वलनमध्ये, जेणेकरून मुलांचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रोबोटिक्सच्या फील्डमध्ये इंटरेस्ट वाढेल.
जगातील पहिल्या मानवी रोबो सोफियाला पाहूनच रणजित यांना रश्मीची प्रेरणा मिळाली होती. त्यांना आपल्या मुलीचं नाव रश्मी ठेवायचं होतं, मात्र आता रश्मीच्या रूपात त्यांना मुलगी मिळाली आहे.
My name is Rashmi. मेरा नाम रश्मि है.
Tell me what's my favorite color?
You said your favorite color was Alfred and Wonder Woman.
Surendra अकोडेसह bureau report, TV9 Marathi, Amravati.